महाराष्ट्र पर्यटन आणि सांस्कृतिक विभागाच्या माध्यमातून नवीन कृषी पर्यटन धोरण जाहीर करण्यात आलेलं आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये कृषी पर्यटनाला खूप मोठ्या प्रमाणात वाव आहे. याच्या अनुषंगाने आजची ही चर्चासत्र या ठिकाणी भरवण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय, महसूल बीट किंवा काही प्रतिनिधी, प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया यांना या ठिकाणी बोलवून ज्यांनी कृषी पर्यटनामध्ये चांगलं काम केलेलं आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये, असे लहू अवताडे यांचं सिनाई ॲग्रो टुरिझम या कृषी पर्यटन केंद्रामध्ये हे चर्चासत्र आज भरवलेलं होतं. याच्यामध्ये अनेक कृषी पर्यटनामध्ये किंवा सोलापूरचा हुरडा, बोर, डाळिंब किंवा वेगवेगळ्याच्या अनुषंगानं या ठिकाणी कृषी पर्यटन धोरणाला चालना कशी मिळेल या दृष्टीनं चर्चा करण्यात आली आणि जिल्हा प्रशासनाच्या सहाय्यानं याचा एक आराखडा बनवून याच्यामध्ये जिल्हा स्तरावरील कृषी पर्यटन समिती, त्याच पद्धतीनं तालुका स्तरावर कृषी कृषी पर्यटन समिती आणि ग्राम पातळीवरती सुद्धा कृषी पर्यटन समिती स्थापन करून या कृषी पर्यटनाला चालना देण्याचे या अनुषंगानं हे चर्चासत्र आयोजित केलं होतं.